अजित पवार अजित असं म्हटले की त्यांचा जो साडी आहे विवानातून प्रवास करणार मी असं काही बोललो नाही आणि दुसरा विषय जर हे सिद्ध करून दाखवलं तर मी राजकारण सोडेल असं ते म्हणतात नाही तर जे बघून घेईल काय बघून अजित दादा आरोप करणार ना नाही मी आरोप करतो काय बघून घ्यायचं बघून घ्या अजितदादानी दिल्लीमध्ये पत्रकारांसमोर कबूल केलेला आहे एखाद्या दुसऱ्या माणसानं चुकीच्या नावाने प्रवास केला असता सरकारने काय केलं असत स्वतः अजितदादा कबूल करतायत माझं म्हणणं अजितदादाचं वर्षभराच्या प्रवासाचं डिटेल्स काढा चुकीच्या नावानं खोट्या नावाने केले असेल तर कारवाई करा दुसरा माणूस गेला असता तर काय झालं असत सरकारने काय कारवाई केली असती लाज वाटत नाही समर्थन करता अशा गोष्टीचं चुकीच्या नाव जा ना उघर जा ना मत मराठा माणूस आहे ना अमित शहाला भेटायला तर नरेंद्र मोदीला भेटायला तर अन्य कोणाला भेटायला दम असेल तर चोरून लपून का भेटता आणि तुम्हीच कबूल केलं मी मास्क लावून जायचो मी टोपी घालून जायचो मला असं वाटतं कायदा आणि सुव्यस्थेच्या दृष्टीनं सुद्धा धोकादायक आहे की अशा पद्धतीनं खोटं नाव धारण करून नावाचं शॉर्ट लिस्ट करून मी तर म्हणेल मी तर त्या कोणत्या कोणत्या विमानानं प्रवास केला त्याचा त्या विमान कंपनीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशा शॉर्ट नावामध्ये देत नाही विमान कंपन्यांनी पूर्ण नाव बघितलं पाहिजे कोणी सांगेल एई दानवे बी दानवे पवार एसई पवार असं थोडी जमणार आहे मग एखादा जाईल बी डी कसाप चालेल का मग खर तर मला असं वाटतं लाज नसल्यासारखं समर्थन करताय माझं म्हणणं या सगळ्या विमान तिकीट सगळे काढले पाहिजे विमान कंपनीवर कारवाई केली पाहिजे जो प्रवास करतो त्याच्यावर सुद्धा कारवाई सामा झाली सामान्य माणसाने असं केलं असतं काय केलं असतं पोलिसांनी हा माझा प्रश्न आहे